अशा पद्धतीनं आपण सगळे मिळून नियोजन करू आणि तशा पद्धतीनं मेळावा. राहिला विषय स्तंभ पूजनाचा. स्तंभ पूजनात थोडीफार गडबड झाली, थोडीफार म्हणण्यापेक्षा मोठी झाली, कारण काय कधी कधी कार्यकर्त्याकडून चुका होत असतात. मुद्दा म्हणून कोणी चूक करीत नाही, पण जी काही चूक त्यानंतर मुळी टाकायला आणलं होतं नांदगावकर. पहिला मी आहे महाराष्ट्रातला. काही नियोजनात कमी पडत असेल तर आपल्याला तुम्ही आम्हाला सांगा, नक्कीच सुधारण्याचं काम आम्ही करू. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. बोलण्यासारखं खूप आहे, शहरावर बोलतोय तर खूप.
सैनिकच आहेत सगळे. आम्ही सगळ्यांनी बाळासाहेबांच्या हाताखाली काम केलेलं आहे आणि rajthackeray साहेबांच्या हाताखाली काम केलेलं आहे. बाकी नंतर आले आणि त्याच्यामध्ये आमचं कूळ आणि मूळ आम्हाला पूर्ण माहिती आहे.
पीछे पीछे दबाओ उसको, दबाओ, ये मैं कुछ दबाओ।
आणि आता आपण सगळेजण एकत्रितपणे काम करण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी मराठवाड्यातले काही पदाधिकारी माझे आहेत. तुम्हाला कल्पना आहे की साहेबांनी आपल्याला नऊ तारखेलाच जो गुढीपाडवा मेळावा झाला त्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्येच आदेश दिलेला आहे की सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना खंबीर साथ देण्यासाठी आपल्याला विनाशर्त त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे. आणि म्हणून आपण कुठलीही अट शर्त न ठेवता पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. तर बाबा युतीत जाण्यापूर्वी आपण काही गोष्टी मागितल्या होत्या, पण चिन्हाची अट आल्यामुळे आपण त्या गोष्टी नाकारल्या. कारण गेले अठरा वर्ष मेहनत करून कष्टाने हे आपण चिन्ह मिळवलेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने. आणि परत चार पाच महिन्यांनी दुसरी निवडणूक आहे, त्यानंतर परत जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, सगळ्यात निवडणूक आहे. त्यामुळे आपलं चिन्ह असेल तर आपल्याला लढवायला पाहिजे, एवढी भावना होती. पण ठीक आहे, आता आपल्याला कुठल्या परिस्थितीमध्ये मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्यासाठी आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी केवळ sambhajinagar नव्हे, छत्रपती संपूर्ण मराठवाड्यातले ज्या ज्या ठिकाणी आपले खासदारकीला असलेले उमेदवार आहेत त्या सगळ्या लोकांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचे आहे. आणि त्यासाठी कुठलीही अपेक्षा न ठेवता तुम्ही maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहात, तुम्ही कधी आमच्याकडून अपेक्षा ठेवली? तुमच्याकडे तुम्ही आमच्याकडून अपेक्षा ठेवली साहेब आम्हाला मेळावे द्या, सभा द्या, त्याच्या पलीकडे तुम्ही कधीही अपेक्षा तुमच्याकडे नाही. कुटुंब चालवताना किती अडचणी येतात ते तुम्हाला माहिती आहे. अठरा वर्ष आपण हा पक्ष चालवला आहे.
या राज्यामध्ये maharashtra राज्याची निर्मिती झाल्यानंतर फक्त दोन पक्ष निर्माण झाले. जे मान्य बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्टला पक्ष जन्माला घातला तो शिवसेना, ज्याच्यात मूळ आम्ही सगळे होतो, आणि त्याच्यानंतर rajthackeray साहेबांनी पक्ष जन्माला घातला. आता कोणाचंही धाडस झालं नाही. भुजबळ साहेब फुटून गेले, गणेश नाईक फुटून गेले, वेगवेगळ्या पक्षातून फुटून गेले, narayanrane गेले, त्यांनी काढला होता पण त्यांना बंद करावा लागला. पक्ष चालवणे सोपी गोष्ट नाही. पक्ष चालवण्यासाठी विचार लागतो, विचार देणारा नेता असावा लागतो, विचार देणाऱ्या नेत्याच्या सोबत निवडून आणणारा नेता असावा लागतो, आणि त्या नेत्याला पाठबळ देणारे निस्वार्थीपणे, मनमोकळेपणाने, परखड निद्र्या छातीचे तुमच्यासारखे कार्यकर्ते, आणि ते माझ्याकडे आहेत, माझ्या पक्षाकडे आहेत. ती आमची शक्ती आहे. आम्हाला आठवते बाळासाहेब आम्हाला कवच कुंडल बोलायची, आठवते ना संदीप? कवच कुंडल. आणि साहेब तुम्हाला शक्ती बोलतात. अजून उमेदवारी जाहीर व्हायची आहे, ती होईल. मी काल भुमरे साहेबांना फोन केला होता, संजयजींना फोन केला होता, कारण प्रदीपला प्रदीपला फोन केला होता, माझा राहून गेला होता. कराड साहेबांना फोन केला होता, अतुल सावे साहेबांनी फोन केला होता. कारण आपण ज्यावेळेला महायुतीमध्ये आहोत त्यावेळेला एकत्रितपणे आपल्याला भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, समन्वय झाला पाहिजे, मनोमिलन झालं पाहिजे. ते आता मनोमिलनाचा मेळावा घेतीलच, पण दिवस मोजून बाकी राहिलेले राहतात. तेरा मे हे तुमच्या निवडणुकीचा दिवस आहे आणि त्याच्या अगोदर आपल्याला किती कष्ट घ्यायचे त्याची जाणीव तुम्हाला ठेवायला पाहिजे. इकडे तेरा मे, काही ठिकाणी सात मे आहे, वेगवेगळ्या मराठवाड्यामध्ये तारखा आहेत. आणि ते ते दिवस बघून आपल्याला कोणाचा फोन येईल, आपल्याला कोण बोलवेल, आपल्याला मान सन्मान देईल. साहेबांनी त्या दिवशी सांगितलेलं आहे, तुम्ही आम्हाला काय दिलं नाही तरी चालेल, पण आमचा मान सन्मान ठेवा, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता भुमरे साहेब हा मोठ्या मनाचा माणूस आहे हो, एवढा साधा सरळ माणूस आहे. मंत्रिमंडळ ज्यावेळेला बनत होतं त्यावेळेला कॅबिनेट मंत्री बनत सांगितलं का तुम्हाला आम्ही कॅबिनेट बनवतो. हे म्हणाले मला कॅबिनेट नको, मला राज्यमंत्री पाहिजे. अरे म्हणजे तुम्हाला कॅबिनेट, अहो राज्यमंत्री पदापेक्षा कॅबिनेट मोठं असतं. असं काय? असा साधा माणूस आहे, वीस वर्ष काम केलेला माझ्यासोबत माणूस आहे.
नुसतं आपला शांतपणे हसत प्रेमाने लोकांचं काम करणारा माणूस. जर तुम्हाला उमेदवारी मिळाली तर मला आनंदच वाटेल, नक्की आनंद वाटेल. माझा जुना सहकारी आहे, माझा जुना सहकारी मोठा झाला त्याचा आम्हाला आनंदच वाटेल. आणि आता प्रवक्ते बोलले की तुम्हाला लवकरच उमेदवारी मिळेल, आम्ही वाट पाहतोय. पण उमेदवार कोणी जरी असला तरी आपल्यासाठी उमेदवार सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान हे उमेदवार आहेत. आणि म्हणून आता कुठलाही मागचा पुढचा विचार करायचा नाही. आपल्या साहेबांचं एक बाण आहे, दुनिया की शर्तों पे सुल्तान बनने से अच्छा है मैं मेरे मौज का फकीर बनना. मानो या ना मानो, वक्त सता रहा है, मगर कैसे जीना वो भी तो बता रहा है. बस आपण एकत्र आलेलो आहोत. आपल्या आता मागचा पुढचा विचार करायचा नाही. राजसाहेबांचा फोटो लावून राजसाहेब मोठे होणार आहेत.
कसं माऊस कमी होतं.
अरे तुम्हाला आम्ही तेच सांगतो ना नेहमी, काय आमची शिकवण आहे तुम्हाला? फोटो कोणी लावो न लावो, तुम्ही लोकांची मनं जिंका, लोक तुमच्या पाठोपाठ आपोआप येतील. त्याच्या मनामनात घर बनवा. ठीक आहे, तो प्रोटोकॉल आहे, लावला पाहिजे, गोष्ट वेगळी. फोटोसाठी मारामारी नाही तिथं. मान सन्मान हा दिलाच पाहिजे, तो सगळ्यांनी दिला पाहिजे. बापूला या ठिकाणी समन्वयक मी केलेलाच आहे पक्षाच्या वतीने, ते तुमच्याशी कोऑर्डिनेशन कोऑर्डिनेशन करतीलच. पण आता मागे पुढे पाहायचं नाही. भुमरे साहेब, आमचा दिलीप चितलांगे आणि आमचा सुनील बोलला की आम्ही तन मन धनाने तुमच्या सोबत आहोत. पण मी तुम्हाला हात जोडून सांगतो, इथे दोघे असतील, मी तना मनाने सोबत आहे, माझे कार्यकर्ता सुद्धा धनाने काही आमच्या जवळ का का सत्ता तुमच्याकडे आहे, संपत्ती तुमच्याकडे आहे. याचा अर्थ सत्ता असल्यामुळे संपत्ती येत असेल नाही. मेहनत करून प्रत्येक माणूस उभा करतो. आमच्याकडे काय काय आम्ही आमचा गाडा अठरा वर्ष चालवतो तेव्हाच आमच्या नाकात दम निघालेला आहे, काढतोय. कसं कार्यकर्त्यांना सामावून घ्यायचं ते तुमचं काम आहे. माझे कार्यकर्ते रात्रीचा दिवस मेहनत करतील, पण अपेक्षा ठेवू नका. हे आपली निवडणूक आहे. समजा इथं आपला उमेदवार असता, काय केलं असतं तुम्ही?
आता हा आपलाच उमेदवार आहे, महायुतीचा उमेदवार म्हणून, त्यामुळे आता भावना अपेक्षा काही ठेवू नका. आता जसं जसं त्यांचे आदेश येतील त्याप्रमाणे कामाला सगळ्यांना आपल्याला लागायचे आहे, हे कृपया लक्षात ठेवायचे आहे. कारण कोणत्या परिस्थितीमध्ये या maharashtraतून चाळीस पेक्षा जास्त खासदार आपल्याला निवडून द्यायचे आहे. आणि तुम्ही निवडून द्याल, भुमरे साहेबांनी आता सांगितलं ते बरोबर आहे. मला आमच्या कार्यकर्त्यांनी किती आंदोलनं केली, त्या महानगरपालिकेच्या आयुक्ताचं तोडफोड पण केली होती पाण्यासाठी. ही सगळी लढाऊ माणसं आहेत बसलेली. आयुष्यभर आम्ही संघर्ष केला हो, आयुष्यभर सतत आंदोलन, सतत तोडफोड, सतत कोर्ट कचेरी, सतत जेल, सगळे हे सगळे आता सत्तेत बसले भुमरे आणि संजय शिरसाट म्हणून नाही, हिरवत तसंच होती. हे लढाऊ लोक आहेत आपली, ह्या लढाऊ लोकांची टीम एकत्र आलेली आहे. आयुष्य तसंच गेलेलं आहे आणि म्हणून आपली आता जबाबदारी आहे की आता किती दिवस आपण रस्त्यावर लढाई लढणार, आपल्याला आत जायचंय की नाही? रस्त्यावरची लढाई झाली ना खूप, आपल्याला वाटलं पाहिजे ना की आपल्याकडे लोक आली पाहिजे. तुम्हाला वाटतं ना खासदार तुमचा उद्या आला, तुमचे आमदार उद्या आले, तुमचे नगरसेवक उद्या येतील, जिल्हा परिषद परिषद सदस्य येतील, पंचायत समिती सदस्य येतील. तुमची इच्छा नाही लोकांनी तुमच्याकडे यावं, निवेदन द्यावी. किती दिवस इतर माणसांच्या मागे मागे फिरणार तुम्ही? आता हे आपली लोक आहेत. आणि म्हणून मगाशी ते म्हणाले की पाण्याचा एवढा मोठा प्रश्न असताना खैरे साहेब वीस वर्षे खासदार होते, वीस होते ना, हा imtiyazjaleel पाच वर्षे खासदार होते. तुम्ही साधा पाण्याचा प्रश्न सोडू शकला नाही, बाकी तर राहू द्या बाजूला हो. माझ्या माऊलीला पंधरा पंधरा आठ आठ दिवस पाण्यासाठी वाट बघावी लागते. तो हल्ली हल्ली तो रस्ता झालाय तुमचा, तर तो पण होत नव्हता. आणि म्हणून काम करणारी माणसं जर सद-, सदनामध्ये गेली ना तर बरंच काही फायदा होईल.
Kita gira kan ini sini hanto.
ठीक आहे, शिक्षण असावं लागतं, माझं काय म्हणणं नाही, पण अनुभव हा त्यापेक्षा मोठा असतो. अनुभवी लोक आहेत हे, त्याने आयुष्यभर अनुभव घेतलेला आहे जमिनीपासून, कारण जमिनीवरती काम करणारा कार्यकर्ता आहे. जो उत्तम कार्यकर्ता असतो ना तो उत्तम नेता होऊ शकतो, लक्षात ठेवा. काल काल बरोबर आम्ही सगळे जमिनीवरच बसत होतो, आज तुमच्या आशीर्वादाने इथं बसलोय, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने बसलोय, राजसाहेबांच्या आशीर्वादाने आम्ही बसलोय इथे. हे कसं विसरून चालेल? विसरून नाही चालणार ते आपल्याला. आणि म्हणून उद्या तुम्ही इकडे येऊन बसणार आहात, कोणाचा जास्त विचार नाही करायचा आपल्याला.
न विचार करता आता कामाला लागायचे. कमी दिवसामध्ये म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीची मॅच आहे आता. आता पन्नास ओव्हरची पण नाही, टेस्ट पण नाही. ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅचमध्ये आपल्याला ही जी लढाई जिंकायची आहे आणि सगळ्यांनी एकटं होऊन आपल्या उमेदवाराला आपल्याला निवडून आणायचं. तुम्हाला खात्री आहे, तुमच्या भावना मगाशी मी सगळ्या जिल्हाध्यक्षाच्या भावना ऐकलेल्या आहेत. त्या भावना एवढ्या होत्या. संजय भाऊ, तुम्ही आणि संदीपनजी एवढंच ऐका. त्यांचं म्हणणं होतं की आमच्या साहेबांचा फोटो लागला पाहिजे व्यवस्थित, त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी आमच्याशी संपर्क केला पाहिजे, आमचे समन्वयक संपर्क केला पाहिजे, मान सन्मान मिळाला पाहिजे. ते बट मॅच केली ते काय नॉर्मल मागणी आहे, त्यात काय काही हे नाही आहे. त्याप्रमाणे तुम्ही कराल, तुमच्या वरिष्ठांशी बोलाल. आम्ही यादी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवलेली आहे, ते आमचे समन्वयक कोण आहेत ते, आणि त्याप्रमाणे आम्ही तुम्हालाही माहिती पाठवून देऊ. त्या त्या लोकांनी संपर्क केला तरी सगळी लोक आहेतच, पण तुम्ही आता समन्वय समिती तुमची नेमा आणि कामाला लागून जा, एवढी तुम्हाला मी विनंती करतोय. या ठिकाणी सन्माननीय शिरसाट साहेबांनी आणि भुमरे साहेबांनी साहेबांची सभा मागितलेली आहे. निश्चितपणे मी साहेबांना आपली विनंती सांगेन, पण तुम्ही तुमच्या वरिष्ठ बाकी बोलून घ्या. माझ्याकडे मी सांगेन, फॉर्म भरायची तारीख आहे त्यावेळेला येईल. की फॉर्म भरायच्या वेळेला एवढी ताकद लावा की समोरच्याला कळलं पाहिजे दे माय धरणी ठाय काय असतं ते. लक्षात घ्या, एवढी जबरदस्त ताकद लावली पाहिजे आणि त्यांना कळून चुकलं पाहिजे की सीट महायुतीची निवडून येणार आहे. आणि ते निश्चित तुम्ही करणार आहात. आता एक दोन नाही, त्या ठिकाणी पाच पांडव आहेत. शिवसेना शिंदेगट, राष्ट्रवादी पवार साहेब गट, ajitpawar दादा गट, आर पी I Athawale गट, भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांचा आणि राज साहेबांचा, असे पाच पांडव आहेत. आणि मला पूर्ण खात्री आहे की ज्यांच्या बाजूला सत्य असतं त्यांच्या बाजूला विजय असतो, ज्यांच्या बाजूला धर्म असतो त्यांच्या बाजूला विजय असतो. आणि म्हणून धर्म आणि अधर्माची लढाई आहे. त्या लढाईमध्ये तुम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये आता शस्त्र हातामध्ये घेऊन, आणि ते कुठलं शस्त्र, तर मतदान रूपी शस्त्र आहे तुमच्या हातामध्ये. आणि ते मतदान रूपी शस्त्र घेऊन तुम्हाला बाहेर पडायचं आहे.
ज्या निवडणुकीत मी चार वेळा चार निवडणुकीवरती चिन्ह म्हणून निवडून आलो होतो, कारण या ठिकाणी धनुष्यबाण चिन्ह असेल, मी चार वेळा त्या निवड चिन्हावरती निवडून आलो होतो. पाचव्यांदा आपल्या चिन्हावर निवडून आलो होतो. यावेळेला धनुष्यबाण करायची चिन्ह असेल अशी माझी खात्री आहे. ते चिन्ह आपल्याला घराघरात घेऊन जायचे आणि मतदान हे घराघरातून काढायचे, लक्षात ठेवा. कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला राजकीय बोलण्यापेक्षा तुम्हाला ते मार्गदर्शन महत्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांनी आता जे बूथ प्रमुख होतील, ते यांचा बूथ प्रमुख असेल, आपला बूथ प्रमुख असेल, ते कोऑर्डिनेशन बरोबर तुम्हाला करायला पाहिजे. त्याच्यात तुमचा अहमपणा सगळा बाजूला ठेवायला पाहिजे. सगळ्यांना सोबत घेऊन काम करायला पाहिजे. मला हे मिळालं, मला हे नाही मिळालं असं कधी लवलेश न करता तुम्हाला पुढे जायचं आहे. ते तुम्ही जाल अशी मी अपेक्षा बाळगतो. मला खात्री आहे की विजय हा तुमचाच आहे आणि तो निश्चितपणे तुम्ही खेचून आणाल आणि मोदी साहेबांचे हात निश्चितपणे बळकट कराल. त्या साहेबांना पूर्ण खात्री आहे की या देशाचा विकास मोदी साहेबच करू शकतात. आणि हा त्यांना ज्यावेळेला गुजरातच्या दौऱ्यावर गेले होते त्यावेळेला ते तिथून ज्याला बाहेर पडले त्यावेळेला त्यांनी देशामध्ये मोदी साहेबांचं नाव त्यावेळेला सगळ्यात पहिलं जाहीर त्यांनीच केलं होतं. त्यावेळेला त्यांनी त्यांना ओळखलं होतं. चांगल्याला चांगलं बोलायचं, वाईटाला वाईट बोलायचं. हा ठाकरे कुटुंबाचा वारसा बाळासाहेबांचा पूर्वीपासून लक्षात आमच्याकडे आलेला आहे. हा तो त्यांनी तो चालवलेला आहे. हा दुसरे बाळासाहेबांच्या विचाराला मुठपाटी दिली, तिलांजली दिली, ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्या पक्षाच्या लोकांना शिवीगाळ केली बाळासाहेबांनी, त्या पक्षासोबत जाऊन बसले. आपण त्यांच्यासोबत आपल्याला काढण्यासाठी त्यांना उभं राहायचं. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून मनापासून शुभेच्छा देतो. आपण निश्चितपणे आता या ठिकाणी पेटून उठाल आणि आपापल्या मतदारसंघात जाऊन कामाला लागाल. तुम्ही स्वतः आता संपर्क करा आणि कामाला लागून जा, एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि भुमरेजी, संजयजी, प्रदीपजी, तुम्हाला खात्री देतो की आम्ही तुमच्यासोबत अंतकरणापासून आहोत. आम्हाला काय अडचण नाही, काही अडचण नाही की आम्हाला हे मिळालं नाही, आम्हाला ते मिळालं नाही, काही प्रॉब्लेम नाही. तकदीर में लिखा कोई टाल नहीं सकता है, त्याच्यात काय अडचण नाही. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि एक प्रामाणिक माणूस जो मी कित्येक वर्षात पाहिलेला आहे, त्या प्रामाणिक माणसाला, अनुभवी माणसाला त्या लोकसभेमध्ये पाठवा. मला बापू पहिल्यांदा सांगायचं आहे की पहिल्या दिवशी फक्त शपथविधी होतो, दुसऱ्या दिवशी ते बोलतो. हा, त्यांनी शब्द दिला तुम्हाला. तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.